नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलच्या पाचव्या भागात सर्वांचं सहर्ष स्वागत. अक्षरपुष्पाने भागाची सुरुवात करू. आजचं अक्षर उ. आजचं अक्षर उ. उघडली शब्दवैभवाची इथली कवाडे. उघडली शब्दवैभवाची इथली कवाडे. माझा पहिला काव्यसंग्रह मोगरा, प्रातिनिधिक वल्लरी प्रकाशन याच्या वर्षपूर्तीच्या निमित्ताने मी पहिल्या भागात उल्लेख केला त्याप्रमाणे यातील माझ्या स्वलिखित कवितांचा आपण आस्वाद घेणार आहोत. एकाच भागात सर्व काव्यवाचन शक्य होणार नाही, त्यामुळे टप्प्याटप्प्याने जमेल तसं मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मोगरा मुखपृष्ठ अतिशय सुंदर आकर्षित आहे. तसेच त्याची पाठराखण देखील म्हणजेच मागील पृष्ठ हे देखील काव्यसंग्रहाची ओळख करून देणारं मानसी चिटणीस यांच्या शब्दसुमनांतून. या काव्यसंग्रहातील माझी पहिली कविता नियती, जी यात पहिल्यांदा छापलेली आहे, तिचं वाचन आपण आत्ता करणार आहोत. ऐकू नियती. जीवनाच्या रंगमंचावर रंग उधळीत येते. जीवनाच्या रंगमंचावर रंग उधळीत येते, तर तर कधी वाटेवरती काटे पेरुनी जाते. तर तर कधी वाटेवरती काटे पेरुनी जाते. तिच्या दरबारी सर्व असती समान. तिच्या दरबारी सर्व असती समान, नसतो कुणीही ऊच नीच वा थोर लहान. ही तीच ती जिची नियमांशी असते युती. ही तीच ती जिची नियमांशी असते युती, नाव असती तिचे नियती. नाव असती तिचे नियती. सर्वांसाठी असतो नियम एकच. सर्वांसाठी असतो नियम एकच, खेळ तिचा असतो कर्माधीनच. कधी भासतो तो पहाटेचा मंद वारा. कधी भासतो तो पहाटेचा मंद वारा, तर कधी ठरतो रात्रीचा धुंद तारा. तर तर कधी वाटतो रात्रीचा धुंद तारा. कधी चाखवतो सुखाची अवीट गोडी. कधी चाखवतो सुखाची अवीट गोडी, तर कधी घालतो दुःखाची कोडी.
कधी सुरांच्या तालांवर नाचवतो, कधी सुरांच्या तालावर नाचवतो, तर तर कधी फुलांच्या ताटव्यावर निजवतो, तर कधी फुलांच्या ताटव्यावर निजवतो. कधी दाखवतो जगण्याच्या अनंत वाटा, कधी दाखवतो जगण्याच्या अनंत वाटा, तर कधी उठवतो मरणाच्या संतप्त लाटा. कधी पोहोचवतो शिखरावरती, कधी पोहोचवतो शिखरावरती, तर तर कधी आपटवतो जमिनीवरती, तर कधी आपटवतो जमिनीवरती. कधी भासते अनोळखी पण जवळची, कधी भासते अनोळखी पण जवळची, तर कधी वाटते आपुलीच पण दूरची. कधी सोसायला लावतो जीवघेणी थट्टा, कधी सोसायला लावतो जीवघेणी थट्टा, तर तर कधी बहाल करतो मैत्रीचा कट्टा, मैत्रीचा कट्टा. असाच हा लहरी नियतीचा खेळ, असाच हा लहरी नियतीचा खेळ, त्याला ना भावनांचा मेळ, त्याला ना भावनांचा मेळ, भावनांचा मेळ, भावनांचा मेळ. अशी ही वास्तवता दर्शवणारी माझी कविता अनेकांना आवडली.